नमस्कार मित्रांनो, सध्या आषाढी वारी चालू आहे, भक्तिमय वातावरण आहे सगळीकडे, टाळ मृदुंगांचे आवाज येत आहेत, विठ्ठल नामाचे घोष ऐकू येत आहेत. पण अशातच एक भयंकर गोष्ट गाजतीये आणि ती अशी की वारीमध्ये अर्बन नक्षल्यांचा शिरकाव किंवा घुसखोरी हा तो विषय आहे. शिवसेनेच्या आमदार माननीय मनीषाताई कायंदे यांनी विधान परिषदेत त्याविषयी आवाजही उठवलाय, त्यामुळे त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी याविषयी कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, त्यांचेही आभार मानावे तेवढे थोडे आहेत. पण मंडळी, हे फक्त सरकारचं काम नाही, हे तुम्हा आम्हा समस्त हिंदूंचं, हिंदुत्ववाद्यांचं काम आहे यांना रोखणं. कारण काय ना मंडळी, हा विषय वरकरणी अगदी क्षुल्लक वाटत असला तरी तेवढा तो क्षुल्लक नाही. गंमत बघा, म्हणजे कोण ते डोक्यावर संविधान घेऊन संविधान दिंडी काढतंय, कोण आणि काहीतरी डोक्यावर घेऊन काहीतरी पर्यावरण दिंडी काढतंय, आणि वारीमध्ये पथनाट्य काय करा आणि असले धंदे करून वारीमध्ये नास्तिकता पसरवायचे यांचे उद्योग चालू आहेत. पण या समस्त पुरोगामी नास्तिक लिब्रांडूंच्या मागच्या सात पिढ्यात कोणाच्या बापाची हिंमत झाली नाही मोहरमच्या जुलूसमध्ये संविधान डोक्यावर घेऊन, पर्यावरणाच्या हे डोक्यावर घेऊन दिंड्या काढायची, ही यांची लायकी. त्यामुळे वाईट, भयंकर, अतिशय अघोरी असं जे काही असेल काही तर ते फक्त हिंदू धर्मात असतं, बाकी कुठल्याच धर्मात नाही. या एका तत्वावर या लिब्रांडूंचे पोटापाण्याचे धंदे चालतात, त्यामुळे यांना रोखलं पाहिजे. ह्या याच्यावरून मला ना एक जुना संदर्भ आठवला. जानेवारी दोन हजार सतरा मध्ये महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे की जादूटोणा विरोधी जो कायदा झाला त्या कायद्याविषयी जनजागृती करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. ती समिती तेवीस जणांची आहे. त्या तेवीस जणांच्या समितीमध्ये ग्रामविकास विभागाचा सचिव, आदिवासी विकास विभागाचा सचिव, सामाजिक न्याय विभागाचा सचिव असे अनेक विभागांचे सचिव घातलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि बरेचसे शासकीय लोकच आहेत. फक्त त्याच्यामध्ये सात लोक ही अशासकीय आहेत. <clears throat> ही सात लोक कोण? एक श्याम मानव, दोन सुरेश झुरमुरे, तीन छाया सावरकर, चार पुरुषोत्तम आवारे पाटील, पाच मुक्ता दाभोलकर, सहा अविनाश पाटील आणि सात माधव बावगे. या सातच्या सात अशासकीय जे सदस्य आहेत हे सगळे नास्तिक आहेत.
आता ह्या पुरोगामी लिब्रांडूंच्या कॅम्पात पण काही सगळं सुरळीत चाललंय असं नाही, त्यांच्यातही तंगड्या ओढाओढी चालूच असते, त्यांच्यातही गटतट आहेतच. त्यामुळे अशी चर्चा आहे की श्याम मानव, झुरमुरे आणि छाया सावरकर हे एका गटाचे, म्हणजे श्याम मानव गटाचे, आणि मुक्ता दाभोलकर, माधव माधव बावगे आणि अविनाश पाटील हे दाभोलकर गटाचे, आणि पुरुषोत्तम आवारे पाटील ह्या दोन्ही गटाचा नसून स्वतंत्र विचाराचा आहे असं भासवलं जातं, भासतं, पण प्रत्यक्षात तो पण श्याम मानव गटाचाच आहे अशी चर्चा यांच्या गटात असते. जे काही असो, पण ही जी समिती आहे हिला काहीतरी वर्षाकाठी दहा लाख रुपये, दहा कोटी रुपये सॉरी का असं काहीतरी बजेट आहे खर्चासाठी. मला हे कळत नाही हो, तुम्ही एवढे समाजावर उपकार करायला निघालेला आहात ना, मग खिशातनं पैसे खर्च करून करा ना. दहा कोटी वर्षाला कशाला पाहिजे? बरं, हा आर्थिक मुद्दा झाला. माझा मूळ मुद्दा हा आहे पुन्हा की अंधश्रद्धा ह्या धर्माशी किंवा देवदेवतांशी संबंधित असतात असा यांचा दावा असतो. मग धर्म किंवा देवदेवता यांच्याशी संबंधित जर अंधश्रद्धा काही असतील, मी नाही म्हणत नाही, पण त्या दूर करायला मुळात धर्म आणि देवदेवता यांचा अभ्यास असणारा माणूस पाहिजे, तर तो सांगू शकेल की माझा माझा धर्मशास्त्राचा अभ्यास आहे, हे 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 श्रद्धा आणि हे हे चुकीचं आहे, हे करू नका, तर ते योग्य ठरेल. ही सातीच्या साती माणसं जर पाहिली तर मुळात ही नास्तिक, म्हणजे ज्यांनी आयुष्यात देव आणि धर्मच कधी मानला नाही ती नास्तिक लोक धर्माची चिकित्सा कशी काय करणार? धर्मात योग्य काय अयोग्य काय हे धर्मच न मानणारा माणूस कसं काय सांगू शकतो? आणि हा प्रश्न कोणालाच पडू नये. मग एकतर असं पाहिजे की एकतर ह्या समितीची गरजच नाहीये. मग आतापर्यंत अनेक कायदे झालेत ना, प्रत्येक कायद्याच्या जनजा कायद्याविषयी जनजागृतीसाठी मग पोक्सो फोक्सो जी काय बरेच कायदे आहेत आपल्याकडे, सगळ्याविषयी समित्या नेमा, सगळ्या समित्यांना दहा दहा कोटी द्या किंवा मग ही समिती बंद करा. नाही तर मग मुळामध्ये असल्या समितीमध्ये नास्तिकांची गरजच नाहीये काही. जर त्या समितीमध्ये अशासकीय कोणी असेल, हवा असेल तर ते महाराष्ट्रातल्या विविध धार्मिक आणि आध्यात्मिक संप्रदाय आणि संस्थांचे प्रतिनिधी तिथे पाहिजेत, ज्यांचा धर्मशास्त्राविषयी अभ्यास आहे, ते सांगू शकतील की धर्मातली ही गोष्ट शास्त्राप्रमाणे योग्य आहे, हे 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 चुकीचं आहे, हे करू नका, ही अंधश्रद्धा आहे म्हणून. अख्खा धर्मच जे मानत नाहीत त्यांच्या हातात धर्माची चिकित्सा करायचे हत्यारं दिलेली आहेत, हे कसं काय चालणार? त्यामुळे माझी मायबाप सरकारला विनंती आहे की वारीत हे जे काही घुसतायत अर्बन नक्षल यांच्यावर तर तातडीने कारवाई झालीच पाहिजे. पण ही जी समिती मी आता म्हणालो, एक तर ही समिती बंद करावी किंवा या समितीतले नास्तिक हाकला आणि तिथे वारकरी संप्रदाय आहे, आपला दत्त संप्रदाय आहे, महानुभाव संप्रदाय, असे अनेक चांगले चांगले संप्रदायांचे एक एक दोन दोन प्रतिनिधी तिथे बसवा, ज्यांचा धर्मशास्त्राचा अभ्यास आहे, उपासना शास्त्राचा अभ्यास आहे, त्यांना सांगू दे लोकांना की बाबा ही ही गोष्ट अंधश्रद्धा आहे, धर्मशास्त्रात असं काही नाही, हे करू नका, हे त्यांना सांगू दे, त्यांना तो अधिकार आहे. धर्मच न मानणाऱ्यांनी हे कशाला ज्ञान शिकवावं आम्हाला. त्यामुळे माझी मायबाप सरकारला विनंती आहे की ही समिती बंद करा किंवा या नास्तिकांना त्या समितीतनं हाकलून तिथे आस्तिक, धार्मिक आणि धर्मशास्त्राची जाण असणारे लोक तिथे बसवा. धन्यवाद.